तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय महाराष्ट्र.
शुभेच्छा. हे जास्त चमकायला लागले. व्हिडिओ मेरा. चला, सगळ्या महिलांना संक्रांतीच्या आणि प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्या कंबाईन शुभेच्छा. नमस्कार. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लातूरकरांना माझ्या शुभेच्छा.
आठ ऑफिसर, 13 प्लाटून आपकी निरीक्षण के लिए हाजिर है श्रीमान।
माननीय नामदार श्री संजयजी बंच्याकडून परेड निरीक्षण या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या सर्वांच्या अथांग प्रयत्नांच्या माध्यमातून करतात ते माननीय श्री सोमाजी मुंडे साहेब, माननीय अनमोलजी सागर सर, माननीय ॲडिशनल पोलीस अधीक्षक माननीय श्री अजयजी दोरे साहेब आदी सर्व मान्यवर. मला वाटतं ही सर्व मंडळी आपल्या माननीय मंत्री महोदय परेडचं निरीक्षण करतायत. हा क्षण आन देश की शान देश की, देश की हम संतान है. तीन रंगों से रंगा तिरंगा, अपनी ये पहचान है. मला वाटतं, आओ बच्चों तुम्हें दिखाए देश झाकी हिंदुस्तान की. मला वाटतं की झाकी या ठिकाणी माननीय मंत्री महोदय मनापासून स्वीकार करतायत. प्लॅटून सेकंड इन कमांडर मान्य उदीप अग्रवाल, IPS अधिकारी, सेकंड इन कमांडर दिलीप माने आणि या प्लॅटूनचं नेतृत्व करतोय अमर केंद्रे, निखिल पवार, विवेकानंद चौक, गांधी चौक, प्लॅटून क्रमांक 1.
या प्लाटूनचं नेतृत्व करतोय पंकज निळकंठे, MIDC police उपनिरीक्षक. ही चाल, ही नजर आणि एक दिशा. प्लाटून क्रमांक 3चं नेतृत्व करतोय हा नवजवान पोलीस उपनिरीक्षक संदीप कराड, MIDC police station. आओ बच्चों, तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. प्लाटून क्रमांक 5चं नेतृत्व करतायत श्रीमती प्रतिभा ठाकूर आणि श्रीमती क्रांती निर्मळ, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक. खरं तर प्रत्येक क्षेत्रात महिला आता अग्रेसर आहेत. स्त्रिया फुलाहुनी नाजूक, प्रिदासाठी झाल्या राख, त्यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. फलटण नाईक GD Suryavanshi, गृहरक्षक दल पुरुष होमगार्ड. हे पहा जवान, आम्हाला मनापासून अभिमान वाटतोय. अरे, यांच्या योगदानामुळे आपला अखंड भारत आज सुरक्षित आहे. सार्जंट मेजर के वाघमारे, गृहरक्षक दल महिला होमगार्ड, प्लाटून क्रमांक 7चं नेतृत्व करतायत. अशाच पद्धतीच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मेरी झाशी नहीं दूंगी म्हणणाऱ्या झाशीच्या राणींचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या महिला. प्लाटून क्रमांक 8, NCC राष्ट्रीय कॅडेट कोर, याचं नेतृत्व करतोय विशाल गायकवाड. नन्ना, मला वाटतं, कर चले हम विदा जाने वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों म्हणत या जवानांच्या हातात उद्याचा भारत आहे. प्लॅटून क्रमांक 9चं नेतृत्व करतोय सुमित गोरे, NCC. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता हो कल तुम के. मला वाटतंय उद्याचं नेतृत्व आहे. तर आम्हाला लक्षात येतं, नन्हा मुन्ना राही हूँ, देश का मैं सिपाही हूँ. त्याच्या चेहऱ्यावरचा विश्वास सांगतोय, उद्याचा भारत माझ्या हाती आहे. आणि म्हणून त्या नौजवान चिमुकल्यांकडे पाहिलं की आम्हाला आमचा जवान आठवतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सौरभ जुबेर, सैनिक विद्यालय उदगीर, त्याचं नेतृत्व करतोय. हे जवाहर नवोदय विद्यालय, प्लाटून क्रमांक 11, त्याचं नेतृत्व करतोय विश्वजित बोळगावे.
बेटी बचाओ बेटी पढाओ आम्ही म्हणत असताना खरं तर मुलींचाही सन्मान करण्याला खरं तर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी मनापासून ज्यांच्या जिव्हाळ्याचं अभियान आहे, मुलींचं मेरी बेटी किंवा बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा घेऊन सदैव काम करत असतात. कुमारी पूजा शिंदे तिचं नेतृत्व करते, सरस्वती विद्यालय लातूर. आणि सरस्वती विद्यालय लातूरचा पुरुष प्लाटून क्रमांक 13 कुमार भागवत चव्हाण या ठिकाणी नेतृत्व करतोय. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश के यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. या देशाचा अंत लागणार नाही. आणि म्हणून प्रत्येक लढणारा जवान म्हणायचा, ने मजनेसी परत मातृभूमीला सागरा कान तळमळ. प्रत्येक भारतीयांचा जीव मनापासून अंतकरणापासून या देशाच्या रक्षणासाठी तळमळतोय. या मैदानाला ज्यांनी जान भरली, उत्साह, ऊर्जा, मला वाटतंय ते लहान पथक त्याचं नेतृत्व करतायत कमांडर सुरवसे. थांबतो तिथं प्राण्यांचा शोध सुरू होतो. आणि प्रत्येक भारतीयांचा विश्वास आहे ते श्वान पथक आहे, श्वान पथक. आणि हा अत्यंत प्रत्येकाला आदराने सांगतोय, त्याचं नेतृत्व करतायत राजेंद्र कुलकर्णी. नियंत्रणाकरता वज्रांचं मोलाचं योगदान आहे. हा तो जवान सदरक्षणाय खल निग्रहणाय, सदैव रक्षणासाठी तयार आहे. विशाल आकलगिरे त्याचं नेतृत्व करतोय. ती नजर, तो विजन, हे बॉम्ब शोधक सदैव तुमच्या माझ्या रक्षणाचा ठेका घेतलेला आहे. बॉम्ब शोधक आणि नाशक पथक पोलीस प्रशासनाच्या वतीनं. हा पोलीस डिपार्टमेंटचा चित्ररथ लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं. आणि कामाच्या ठिकाणी आपल्याला अनेक महिला पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून सतर्क केलं जातं, सदैव रक्षणासाठी तयार ठेवलं जातं. डोळ्यात तेल घालून तुमच्या माझं रक्षण करणारा हा चित्ररथ आहे. देवदूत म्हणून आम्हाला प्रत्येकाला धावून येणारी गाडी महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन. नियम पाळा आणि अपघात टाळा. खरं तर आगीपासून संरक्षण मिळवण्यासाठी, दुष्काळापासून पाण्याचं व्यवस्थापन वाचाल तर वाचणार आहे.
हा अँब्युलन्स आवाज 108. अरे, तुमच्या माझ्या जितर्क असणारी गाडी आहे. बघा, लातूर शहर महानगरपालिकेचा स्वच्छ भारत अभियान, माननीय पंतप्रधान महोदयांच्या स्वप्नातला भारत, खर तर खरे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान ही शालेय. अरे, धोक्याची घंटा आहे. पाणी वाचवलं पाहिजे. पाण्याची या निगा आपण राखावी, अनेक जपावी गोटे माती. अरे, आम्हाला सदैव सांगतोय, अरे जल है तो खर तर करा रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केलं. ते या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी जीवाची बाजी लावली, जीवा आपण प्रत्येक लातूरकरांचं स्वप्न आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वन. महामंडळाचे हा चित्ररथ आम्हाला प्रत्येक गोष्टीची अँड मल्टी डिसेबिलिटी रिसर्च सांगतोय. तुम्ही पहा, इलेक्ट्रॉनिक मतदान हा लोकशाहीचा राजा असणारा मतदार जागरूक झाला पाहिजे, म्हणून मतदार जागृती करणारा हा चित्ररथ आहे. लातूर शहर महानगरपालिका अग्निशमन आणीबाणी सेवा. मित्रांनो, जीव मुठीत घेऊन तुमच्या माझ्या अरे, ज्यांनी नक्षलवाद्यासाठी दोन हात केले, नक्षलवाद्यांसोबत लढत लढत खऱ्या अर्थानं सर्व जिल्हा उद्योग केंद्रामार्फत अभिनल ॲग्रो इंडस्ट्रीज मेगा अशोक असामान्य कामगिरीबद्दल या घटकांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचाही सन्मान करण्यात येतोय. कृपया जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं ट्रायडंट इंजिनिअरिंग औसा, किरण नितीन तोष्णीवाल यांचा देखील या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं त्यांनी विशेष कामगिरीबद्दल सन्मान करण्यात येतो.
सर, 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 थोडं प्लीज सर. हॅलो सर, इकडे मागं बघा कॅमेरा.
लोबाजी आयुलजी घुटमल, शाखा उपअभियंता तांत्रिक विभाग यांचा देखील उल्लेखनीय कार्याबद्दल कनिष्ठ लिपिक अतांत्रिक संवर्गामधून त्यांना उल्लेखनीय कामाबद्दलचा पुरस्कार देण्यात येतोय.
सर. सर. चला, पुढच्या पलीकडे सर.
प्रत्येक डिपार्टमेंटनी आपापले पुरस्कार्थी या ठिकाणी वेगानं समोर घेऊन यायचे. कृपया आपण थोडं पाठीमागे सरकावं, आपल्याला विनंती आहे.
चला मागं सर, मागं सर.
कृपया हे सगळे आले त्यांनी पाठीमागे सरकावं.
चला बाजूला.
आपल्या सहाय्य करण्यासाठी आपण एकमेकांना सहकार्य करा. पाठीमागे सरका थोडं. फक्त पुरस्कार्थींनी समोर यावं. माननीय मंत्री महोदयासह आपल्या जिल्ह्याच्या वतीनं खरं तर ज्यांनी अत्यंत सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी खरं तर प्रत्येक काम मनापासून करत एक विकासाच्या प्रक्रियेत सक्रिय असणारा घटक म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. यानंतर आरोग्य विभागाने तयार राहायचं आहे. थोडं पाठीमागे सरकता का आपण सर्वजण? थोडं पाठीमागे सरकायचं आपण सर्वांनी. आपल्या भगिनींना आपण रस्ता द्यायचा आहे. पुरस्कार पाठीमागे जायचंय.
आरोग्य मी ज्यांचं नाव थोडं पाठीमागे या ना सर, बाकीच्यांना फक्त पुरस्कार दिले तर सर्व सुजान आहात. या सर, आरोग्य विभागाला सोडा फक्त.
साहेबाच्या पुढे येऊ नका बाबा कोणी.
सन्मान करण्यात येतोय श्रीमती सुनीता पाटील, डॉक्टर कल्याण स्टाफ नर्स म्हणून त्यांनी स्त्री रुग्णालय लातूर या ठिकाणी उत्कृष्ट कार्य केलं. उदगीर त्यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. Syed Babu Jaber, data manager IDPSI, Mahatma Jyotirao Phule आरोग्य जन आरोग्य, प्रधानमंत्री जन आरोग्य. यानंतर जिल्हा परिषद आरोग्य विभाग, आपण त्यांना खाली पाठीमागून उतरायचे आपण. 2022-23 पण प्रधानमंत्री पुरस्कार त्याचं प्रशस्तीपत्र देण्यासाठी या ठिकाणी. यानंतर प्रधानमंत्री पुरस्कार वेळ या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर डॉक्टर पंडगे AC, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी तथा नोडल अधिकारी. गुणवत्ता जया शंकरप्पा, आरोग्य सेविका म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. सेवक यांनी देखील उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल. तहसील कार्यालय लातूर महसूल विभागामध्ये वाहन चालक म्हणून उत्कृष्ट चिनगीर हे वाहन चालक होते आणि त्यांनी आपली 29 वर्ष 8 महिन्याची सेवा बजावली. जिल्हाधिकारी कार्यालय लातूर, खरं तर ही पडद्यामागे राहून प्रचंड मोठा कामाचा व्याप सांभाळणारी ही सर्व माणसं मंडळी, त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येतोय. किरण साळुंके, तानाजी भंडारे, मंडळ अधिकारी अहमदपूर, राहुल चेरेकर, महसूल सहाय्यक चाकूर, आकाश कंधारकर, शिपाई म्हणून कार्य केलेलं आहे. श्रीमती अभिषक्ता आहे. सचिन तावशीकर उत्कृष्ट कार्य केलेलं आहे. कृपया वेळेचं बंधन पाळायचे सर्वांनी. सूर्य मंडळ अधिकारी, अनिल उमाटे तलाठी, पत्रिके राहुल नायब तहसील, स्वामी सतीश गुंडय्या अव्वल, महादेव जाधव दंडेवाड उत्तर सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. दीपक मेहत्रे निलंगा, उपविभाग औसा अधिकारी किनीथोट, प्रकाश लोमटे तहसील कार्यालय औसा आणि स्वच्छता विभाग यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल.